पुणे जिल्ह्याच्या मंच शहराच्या मध्यवर्ती असणाऱ्या दर्ग्याचा खालचा को भाग कोसळल्याने दर्ग्याखाली भुयारासदृश्य वास्तू निदर्शनास आली आहे त्यामुळे हिंदुत्ववादी संघटना आणि मुस्लिम संघटनांमध्ये काही काळ तणाव निर्माण झाला होता आपल्यासोबत आहेत काही हिंदुत्वादी संघटनाचे कार्यकर्ते काय सांगाल मंचमध्ये जो मध्यवर्ती दर्गा आहे त्या दर्ग्याचा भराव घासल्यामुळे तिथे सदृश एक वास्तू दिसतीये आणि त्यामुळं काल काही काळ तणाव निर्माण झाला होता नाही तिथं दर्गा नसून एक वास्तू होती पुरातन तर ती ज्यावेळेस ते काम करायला गेले तिथं तर ते काम करत असताना ती वास्तू झासळल्यानंतर तिथं सगळे हिंदू अवशेष दिसून येतात हे कमाणीसारखे तर आमच्या प्रशासनाला मागणी आहे कलेक्टर साहेबांकडे मागणी आहे की ते पुरातत्व विभागाकडून त्याची तपासणी करून घ्यावी आणि तपासणी केल्यानंतर तिथं जे काय सत्य बाहेर पडेल तर ते दोन्ही समाजानं स्वीकारावं अशी आमची मागणी आहे इथं कुणाच्या भावना दुखवायचं किंवा काय त्याच्याशी काय कोणाचा काय संबंध नाहीये आणि जे सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आम्ही जे सगळं शांततेने घेतोय तर ने भी है। त्या समाजाने शांततेत सगळ्या गोष्टी कराव्यात अशी आमची मागणी आहे खर तर पोलिसांनी त्या संपूर्ण याची पाहणी केली आहे आणि पोलिसांचं म्हणणं केलं फक्त कबर आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे नाही नाही पोलिसांचं म्हणणं कबर आहे ते फक्त वरच्यावर आहे जे हिंदू संस्कृतीचे जे काय दिसतंय आहे खाली बारा फूट खाली आणि त्याच्यावरती कबर आहे म्हणजे तिथं जर खाली खबर असती तर माझ्या माहितीप्रमाणे मा मुस्लिम समाज हा कधीच कबरीवर पाय देत नाही मुस्लिम समाज हा कबरीवर त्यांच्या ईद असेल किंवा त्यांचे जे धार्मिक कार्यक्रम असेल त्या वर्षी ते, ते कबरीच्या पाया पडतात तिथं फुलं वाहतात तिथं अगरबत्ती लावतात ते असं कधीच करू शकत नाही आणि त्यांची जर कबर असते तर ते, ते कबरीवर तिथं सोडून वरती गेलेच नसते ना आता जी कबर दिसते त्या कबरीच्या खालीसुद्धा काय नाही ते फक्त वरच्यावरती खबर दिसते समक्ष आज तुम्ही तिथं जाऊन पाहा ते दिसतंच आहे सगळं ना म्हणजे हे चुकीच्या काही लोकांनी चुकीचं केलेलं आहे आणि आता ते आमची विनंती आहे कलेक्टर साहेबांना की त्यांनी ते सगळं आर्कोलॉजी करून ते चौकशी करून त्या सगळ्या गोष्टी कराव्या तोपर्यंत तिथलं बांधकाम शिवसाहेबांना आम्ही रात्री विनंती केली आहे पण शिवसाहेब फारसं काय त्याच्यात लक्ष घालत नाही आहेत सरकार निधी आहे सरकारचा निधी त्यांच्या नियोजनाखालीच तिथं दिलेला आहे तर तो त्यांनी थांबावा ते सगळं काम थांबावं अशी आमची मागणी आहे खरं तर जो भुयार दिसलं होतं त्यामुळे तणाव निर्माण झाला आहे सध्या काय परिस्थिती सध्या तरी तणावपूर्ण शांतता आहे आणि सर्वप्रथम म्हणजे ते भुयार नाही ध्यान घ्या भुयार म्हणजे कसं खंजलीला असतं ते बांधकाम नसतं ते, नसत। ते हिंदू प्राचीन पद्धती ज्या वेळेस एखादं बांधकाम करतो आपण मंदिराचं आणि वरती जे स्ट्रक्चर करतो आपण कमांड टाईप किंवा राऊंड सेपमध्ये तर ते त्या पद्धतीने एक छोटंसं एक बाग निघालाय अजून एक चाळीस फूट हे करायचंय साफ करायचं तिथं आणि त्याच्यानंतर खाली बारा फूट खांडलं आतमध्ये गेलं तर त्यातलं एकदम क्लिअर स्पष्ट होईल की तिथं काय होतं म्हणून पण तिथं शंभर टक्के आजूबाजूला जर पाहिलं गेलं तर आजूबाजूला एकही मुस्लिमांचं घर नाही तिथं त्या वस्तूच्या आणि सगळी घरं जी आहेत ती हिंदूंची प्लस सगळीच्या सगळी घरं हे बारा ते पंधरा फूट उंच आहे आपलं बारा ते पंधरा फूट म्हणजे जमीन लेवलने आणि ते बांधकाम बारा ते पंधरा फूट उंच आहे तर मग तिथं एक क्लिअर होतंय की जसं इतर ठिकाणी देशात सुद्धा अतिक्रमण झालं हिंदूंच्या जाग्यांवरती की तिथं मंदिरं होती त्याच्या बांधकाम केलं वरती हे केले तर तिथं सुद्धा बारा फूट ते तसंच ठेवून त्याच्यावरती एक वास्तू बांधली गेलेली आहे तर त्याचं याच्या मार्फत आपलं आर्किओलॉजिस्ट मार्फत आहे ना योग्य ती तपासणी हवी काही शासकीय यंत्रणा असेल त्यांनी त्याचा पाठपुरावा करावा त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय आणि त्याचा योग्य तो निर्णय द्यावा नंती ही विनंती करतो खर तर हे भुयार नसून ही हिंदू स्थापत्य एक वास्तू आहे असं म्हणणं या ठिकाणी हिंदुत्वादी संघटनांचं आहे त्यामुळं पुरातोत्व खात्यांनी या संपूर्ण प्रकरणाची या वास्तूची पाहणी करावी आणि पुरातत्व खातं आणि प्रशासन जो निर्णय देईल तो निर्णय आम्हाला मान्य राहील असं मत या ठिकाणी हिंदुत्वादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलंय सचिन तोडकर न्यूज एटीन लोकमत मनसर पुणे